समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर दर सालाबाद प्रमाणे पाईपलाईन रोड निर्मलनगर येथे धर्मनाथ बीज उत्सव सोहळा पार पडला. श्री गुरुवर्य अवघड पीरयोगी सतबीर नाथजी यांच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने अतिशय उत्सवात पार पडला. समस्त नाथ भक्तांनी या कार्यक्रमास आवर्जून प्रभाग क्रमांक दोन मधील बाळासाहेब पवार यांनी देखील या कार्यक्रमास हजेरी लावून आपले मनोगत व्यक्त केले, उपस्थिती दर्शवली. या दरम्यान नाथभक्त राहुल धजाल, राजेश्वर मोरे, काशीनाथ जाधव सर, अक्षय दुसुंगे, स्वप्नील भिंगारदिवे, सोमनाथ साठे, मनोज क्षेत्रे, सुभाष पाटोळे, राम गायकवाड, बाळासाहेब घाळे, विकास प्रजापती व सर्व नाथ भक्त उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट सिद्धार्थ भिंगारदेवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
बोला थोडंसं मोठ्यानं.
आज माघ शुद्ध द्वितीया. आजचा जो दिवस आहे नाथ संप्रदायाकरता खूप आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी धर्मनाथ बीज उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव नाथ संप्रदायामध्ये सर्व ठिकाणी नाथ संप्रदायाचे जिथे जिथे स्थान आहेत, जे नाथ भक्त आहेत, भरपूर ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला जातो. आज इथे पण कार्यक्रम आहे, त्यामुळं सर्वांना धर्मनाथ बीजच्या खूप खूप शुभेच्छा.
निर्मलनगर परिसरामध्ये आपल्या आपल्या हर्षदा पार्क कॉलनीमध्ये धर्मनाथ बीज सोहळा मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. खरं तर आज माघ शुद्ध द्वितीय आहे आणि माघ शुद्ध द्वितीयेच्या निमित्ताने संपूर्ण जिथं जिथं आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर जिथं जिथं नाथ भक्त आहेत प्रत्येक ठिकाणी हे सर्व नाथ भक्त मोठ्या भक्तिभावाने आणि मोठ्या आनंद उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा धर्मनाथ बीजचा कार्यक्रम या ठिकाणी सोहळा आयोजित करत असतात आणि एक भक्तिमय वातावरणामध्ये नाथांची एक पूजा पाठ या ठिकाणी केला जातो. आज आपल्या परिसरामध्ये देखील आमचे मार्गदर्शक उरणकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या परिसरामध्ये धर्मनाथ बीजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अन्नदानाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आज त्यांच्या या सोहळ्यामुळं या परिसरात भक्तिमय वातावरण या परिसर परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे आणि अशाच प्र प्रकारचं वातावरण सगळे नाथ भक्त आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक नाथ भक्त एक मोठ्या आनंदाने भक्तिभावाने हा सोहळा या ठिकाणी साजरा करत आहे. खरं तर आज महाराजांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला या या गोष्टीचा लाभ त्यांनी मिळवून दिला, त्याबद्दल महाराजांचे आणि सर्व सेवेकऱ्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना धर्मनाथ बीजेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि
आदेश. एकदम परफेक्ट.